नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिडगाव नागपूर नगरपंचायतमधील नागेश्वर नगरमध्ये उघडणारी बियर बार रद्द झालीच पाहिजे, विरोध करीत पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पारडी यांना निवेदन. मित्रांनो, मानवी जीवन जगत असताना आपल्या गावाच्या, आपल्या परिसराच्या व समस्त मानव समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी निस्वार्थपणे व निर्भयपणे समाजकल्याण, जनकल्याण व राष्ट्रकल्याण कार्य करणाऱ्या सर्वच महापुरुषांच्या पावलावर पाऊल ठेवत सर्वांचीच निस्वार्थपणे व निर्भयपणे समाजकल्याण, जनकल्याण व राष्ट्रकल्याण कार्य करण्याची एकता असेल तर मोठमोठ्या समस्यांना योग्य मार्गी लावल्या जाऊ शकतात. मित्रांनो, आपल्या गावासह परिसरातही सर्वांगीण प्रगतीचे कामे होत असतील तर त्यांच्यासुद्धा अंतःकरणातून समर्थन करावा आणि आपल्या गावासह परिसरातही विनाशाचे कामे होत असतील तर त्याचासुद्धा अंतःकरणातून विरोध करावा. अशी मोलाची कामगिरी नागपूर नाका नंबर पाच, भंडारा रोड, पारडी परिसरातील नगरपंचायत बिडगाव नागेश्वर नगर ये येथील सर्व महिलांनी व पुरुषांनी तसेच सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी नागेश्वर नगर ये ठिकाणी उघडणारी बियर बार रद्द झालीच पाहिजे यासाठी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारला मोलाची एकता दाखवून एक मोठी समस्या योग्य मार्गी लावण्यासाठी ठोस पाऊल उचलले. भंडारा रोड नागपूर नाका नंबर पाच पासून तर बिडगाव नगरपंचायत, सत्यमनगर, कापसी खुर्द, तरुडी, तरुडी खुर्दसह अनेक अनेक गावांना जोडणारा एक एकुलता एक हाच मोठा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावरून अनेकांना, कामगारासह अनेक महिलांनाही आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरिता मोलमजुरी करण्यासाठी याच रस्त्याने कामावर जावे लागते आणि याच रस्त्याने शाळेत जाणाऱ्या असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनीचीही आवागमन फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि मित्रांनो, याच रस्त्यावर बसलेल्या नागेश्वर नगर ये येथे बियर बार उघडल्याने या रस्त्यावर ये जा करणाऱ्या लोकांना व गावात राहणाऱ्या ग्रामस्थांना कितीतरी समस्याचा सामना करावा लागेल. याचा थोडा तरी विचार न करता शासनाने बियर बारसाठी परवानगी दिली आहे, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. नागेश्वर नगर ये हा परिसर पारडी पोलीस ठाणे अंतर्गत येत असल्याने पोलीस वृंद पोलीस व्हेरिफिकेशन करत असताना नागेश्वर नगर ये येथील ग्रामस्थांना कळले की आपल्या गावात आता बियर बार उघडत आहे आणि बियर बार उघडल्याने गावासह परिसरातील लोकांनाही अनेक समस्यांना समोर जावे लागेल. म्हणून या भागात बियर बार नकोच, गाव करे सो राव नाही, हीच संकल्पना ज्ञानीमानी ठेवून माणुसकी धर्म पाळत सर्व ग्रामस्थसह सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला आमच्या गावात बियर बार नकोच असा विरोध करत बियर बारची परवानगी रद्द करण्यात यावी यासाठी पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे पारडी, नागपूर येथे आवेदन देण्यात आले. बातमी संकलन हिरदीलाल ठाकरे, विदर्भ प्रतिनिधी, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.